हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आहे दत्तजयंती आणि त्यानिमित्त आम्ही सगळे रात्रीच गावाला आलो आहे आणि आमची दत्तजयंती आहे दोन दिवसाची. अं, तर आज पहिला दिवस आहे. तर आता होईल अ, मांडव डहाळे आणि त्यानंतर वीणा पूजन. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा आणि अ, सगळे अपडेट्स मी तुम्हाला देत राहील.
बोला पुंडलिक वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. दत्तात्रय भगवान की जय.
गोविंदाय नमः. खाली सोडून द्यायचं. गोविंदाय नमः. हात जोडायचे. ओम नारायण केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, स्वामी नमः, श्री नमः, शर्मा पद्मनाभाय नमः, दामोदराय.
श्री गणेशाय नमः. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. कर्ण कर्णनाथ भगवान की जय. सिद्धेश्वरनाथ भगवान की जय. रामलिंगनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त दत्त.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
भस्करे कलियुगैकदन्तरे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे देशे गोदावर्या शालिवाहनतरे शालिवाहन शके शके एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सरे मासुकल मासे पवित्र मासे स्वाहा. धरणी गर्भसंभूतं विद्युतकान्ति सर्वं भौमानव स्वाहा. धरणी गर्भसंभूतं स्वाहा. ओम स्वाहा. ओम स्वाहा. ओम स्वाहा.
गजानन.
विशेष करून माझ्या माता भगिनी यांना दत्त जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि मला पाहून या ठिकाणी उतरल्यानंतर खरंच एकदम आनंद वाटला का आपण जो शब्द सांगितला होता, जो शब्द दिला होता तो आपण या सभामंडपाचा, कारण का ज्या वेळेच्या अगोदर पूर्ण झाला. खरंच आपल्या कामाची पावती म्हणून खरंच एकदम चांगल्या प्रकारचं आणि काम पण एकदम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारचं झालं. या संपूर्ण कामाचे जे नियोजन केलं आमच्या म्हणजे विशेष करून सगळ्यात जास्तीत जास्त प्रेम असणारी आमची ही देवाभावाची खामकर वस्ती, या वस्तीला खूप खूप धन्यवाद देतो.
मंडप लाऊडस्पीकर डेकोरेटरवाले प्रकाश शेठ पवार यांनी या कार्यक्रमासाठी पाच हजार एक रुपया.
किरण किरण जेवण कसं आहे? आज आहे सेकंड डे, म्हणजे आज आहे पालखी. तर काल मला जास्त बोलता नाही आलं कारण की बॅकग्राऊंडमध्ये खूप म्युझिक होता, सो मी व्हिडिओचा शूट नाही केला. तर आता आम्ही चाललोय पालखीला.
कपाळी केशरी गंध दत्त तुझा मला छंद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा दिगंबर.
आता पालखीवरून आम्ही आलेलो आहे आणि आता होणार आहे काल्याचं कीर्तन, त्यानंतर महाप्रसाद. आणि आता मी तुम्हाला दाखवते की हा महाप्रसाद बनतो कुठे. तर हे आहे शेड, या शेडमध्येच सगळा महाप्रसाद बनवला जातो. आजची स्पेशल डिश आहे जिलेबी, स्वीट डिश.
मुखा पसरो निगडे
आ वाहते त्या धारा घ्याने दोईच्या कोपरा.
चारे डोईच्या कोपरा, चारे डोईच्या कोपरा, तुका म्हणे हाते
तुका म्हणे हाती टोकाने गमन नदी एका.
हे पडून रे का कुठे पडून रे का अरे डोई कडे
तुम्ही वारे दोईकडे मुख पसरून गडे.
मुखा पसरो निगडे, मुखा पसरो निगडे,
कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जन प्रकार.
काला वाटवे एकामेका वैष्णवनिका संभ्रम,
हा वाकुलिया ब्रह्मादी गौतम लोका दाखवू
काला वाटवे एकामेका वैष्णवनिका संभ्रम,
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरगा.
काला वाटवे एकामेका वैष्णवानिका संभ्रम.
आरती करा. हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
काल जय जय
आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे होत.
क्षमा अपराध महाराज
आमाय वच्चारिला स्वीकार मी आपला.
आता काल्याचं कीर्तन झालंय आणि सगळे बसलेत महाप्रसादासाठी. तर आता पंक्ती पडतायत आणि सगळेजण वाढतायत त्यांना.
मेघनाथ म्हस्के हे पहा. हा.
दे इकडे भाजीची भाजी. यार काय रे, तू काय करतोय?
तू काय करतोय? इथे जेवण वाढायचा गोंधळ सुरू आहे. तर आता सगळे महाप्रसादला बसलेत आणि महाप्रसाद झाल्यावर आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न होतो.
मेघनाथ म्हस्के त्यांची नावे पुढील प्रमाणे: पोपट शेठ भोसले पाचशे रुपये, प्रकाश शेठ पवार पाच हजार एक रुपया.
आता आमचं बाहेरचं वाढून झालंय आणि आम्ही आत बसलो जेवायला. न्यू नाही, खूप टाइम झाला स्टार्ट करून. हाय, जेवायला तर घे, नुसतं पुऱ्या खाशील. सगळे बसलेत मागे.
ए यार, घे ना डाळ भात.
जेवायला काय काय आहे? भात, पुरी, भाजी, जलेबी आणि डाळ. डाळ डाळ द्या रे.
काय भूक लागली, खाऊन घे पहिलं.
जलेबी बघ किती सारी आहे. शिव बघतो ओमकार म्हस्के. हे आमचे केन, एस्थेटिक केन. आता महाप्रसाद वगैरे सगळं झालेलं आहे आणि सध्या सगळं परत आवरायचं काम सुरू आहे. हा नवीन सभामंडप यावर्षीच झालेला आणि या सभामंडपातलं हे पहिलं ही पहिली दत्तजयंती होती, अं, कारण की हा मंडप नवीनच आहे. तर आज दुसरा दिवस होता. आज दुसऱ्या दिवशी पालखी, नंतर काल्याचं कीर्तन, नंतर महाप्रसाद. अशा प्रकारे होता आमचा दत्तजयंतीचा कार्यक्रम. मला जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी व्हिडिओ रेकॉर्ड केलेत सगळ्या कार्यक्रमाचे, कारण की मला जास्त बोलता नाही आलं बॅकग्राऊंड म्युझिकमुळे. पूर्ण टाईम सॉन्ग चालू होते, अं, सगळे, अं, त्या बॅकग्राऊंड म्युझिकमुळे मी जास्त बोलली नाही. जर का आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक केला नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पुढे पाहत राहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.